नमस्कार मंडळी, तर आज आपण आषाढी एकादशी स्पेशल गूळ शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर मधल्या वेळेत जर तुम्हाला मुलांना काहीतरी खायला द्यायचे असेल तर हे पौष्टिक गूळ शेंगदाण्याचे लाडू तुम्ही मुलांना देऊ शकता. आणि एकदा जर हे लाडू बनवले तर हे लाडू महिनाभर आरामात टिकतात. तर या लाडूला बनवण्यासाठी आपल्याला तेल, तूप कशाचीही गरज पडत नाही. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूयात. इथे शेंगदाणे चांगले भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती आपल्याला 10 ते 15 मिनटं छान असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी ठेवणार तर शेंगदाणे आतमध्ये कच्चेच राहतात, त्यामुळे हे शेंगदाणे कमी गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे थंड झाले की त्यामध्ये एक वाटी शेंगदाण्यासाठी एक वाटीच मी गूळ घातलेला आहे आणि आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक असं हे कूट काढून घ्यायचं आहे याचा आणि आपण याचे लाडू बनवणार आहोत. मला हवा असेल तर तुम्ही तुमच्याकडे खलबत्ता जर असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये पण हा कूट काढू शकतात. तर हे पहा, मी अशा पद्धतीने गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवून तयार केलेले आहेत. तर हे लाडू सगळ्यांना खूप आवडतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर तुम्ही हे मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया.